हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. सध्या थंडीचे दिवस चालू आहेत. थंडीच्या दिवसामध्ये बाजरी शरीरासाठी खूप पौष्टिक असते. आज मी तुम्हाला बाजरीपासून तयार केलेल्या दोन रेसिपीज दाखवणार आहे. यामध्ये मी एकदम कुरकुरीत असे बाजरीचे वडे तयार केलेले आहेत व दुसरी रेसिपी म्हणजे बाजरीचे मुटके किंवा बाजरीचे मुटकुळे. या दोन्ही रेसिपीज करायला अगदी सोप्या आहेत. आपली पहिली रेसिपी आहे बाजरीचे मुटके. बाजरीचे मुटके तयार करण्यासाठी इथे मी एक ताट घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1.5 कप बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. बाजरीचं पीठ इथे मी चाळून घेतलेलं आहे. आता इथे मी 1.5 कप बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. थंडीच्या दिवसांमध्ये बाजरीचा वापर आवर्जून केला पाहिजे, कारण बाजरी ही गरम असते. थंडीच्या दिवसामध्ये ही शरीराला खूप पौष्टिक आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा धने पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा जिरे पावडर घालायची आहे. तसेच यामध्ये आपल्याला अर्धा चमचा ओवा हातावरती क्रश करून घालायचा आहे. आता इथे मी ओवा क्रश करून घातलेला आहे. तर यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तसेच 1 चमचा हिरवी मिरची व लसूण याचा ठेचा घालायचा आहे. अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे. अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. हे ऑप्शनल आहे, नाही घातली तरीसुद्धा चालेल. तर यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर थोडीशी आपल्याला जास्त घालायची आहे. यामध्ये आपल्याला 2 चमचे दही घालायचं आहे. दही घातल्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मी व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपण चपातीसाठी वगैरे जसं पीठ मळतो त्याप्रमाणे हे पीठ मळायचं आहे. अगदी घट्ट असं पीठ मळायचं नाही. बाजरीचं पीठ मळण्यासाठी पाणी कमी लागतं, त्यामुळे पाणी थोडं थोडं घालूनच हे पीठ मळून घ्या. हे बाजरीचे मुटके किंवा मुटकुळे चवीला एकदम टेस्टी असे लागतात. गरमागरम हे बाजरीचे मुटकुळे थंडीच्या दिवसात खायला फार मजा येते. आता इथे मी हे पीठ मळलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मी छान असं मळून घेतलेलं आहे. अगदीच घट्ट नाही किंवा अगदीच पातळ नाही, अगदी मध्यम असं हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता इथे हे पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आहे व या पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा आहे व याप्रमाणे हाताच्या साहाय्याने आपल्याला याचे मुटके तयार करायचे आहेत. तुम्ही याप्रमाणे मुटके तयार करू शकता किंवा हाताने छोटे छोटे गोल तयार करून अगदी छोट्या छोट्या चकत्या किंवा छोटीशी फळं आपण जशी तयार करतो त्याप्रमाणे जरी तयार केलं तरीसुद्धा चालेल. तर इथे मी मुटक्याचा शेप दिलेला आहे. आता याचप्रमाणे आपल्याला सर्व पिठाचे मुटके तयार करून घ्यायचे आहेत.
इथे मी सर्व पिठाचे मुटके तयार करून घेतलेले आहेत. आता हे मुटके आपण वाफवून घेऊया. इथे मी याप्रमाणे एक चाळणी घेतलेली आहे. ही पुरण दळण्याची चाळणी आहे. याला आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे. तर ब्रशच्या साहाय्याने याला मी तेल लावलेलं आहे. आता हे तयार केलेले मुटके आपल्याला या चाळणीमध्ये ठेवायचे आहेत. तुम्ही स्टीमरमध्ये वाफवून घेतले तरीसुद्धा चालतील. आता हे सर्व मुटके आपण या चाळणीमध्ये ठेवून घेऊ. इथे मी सर्व मुटके चाळणीमध्ये ठेवलेले आहेत. साईडला मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. इथे पाणीही उकळलेलं आहे. आता ही जी मुटक्याची चाळण आहे ती या पातेल्यावरती आपल्याला ठेवायची आहे. आता यावरती एक ताट झाकायचं आहे व 10 ते 15 मिनिटे मीडियम फ्लेमवरती आपल्याला मुटके उकडून घ्यायचे आहेत. 10 ते 15 मिनिटानंतर आपण ताट काढून पाहूया. इथे तुम्ही पाहू शकता मुटके छान असे उकडलेले आहेत. मुटक्याचा रंगही चेंज झालेला आहे. आता आपण चमच्याच्या साहाय्याने हे मुटके थोडेसे साईडला करून पाहूया. तुम्ही पाहू शकता हे मुटके छान मोकळे झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता आपल्याला या मुटक्यासाठी फोडणी तयार करायची आहे. इथे मी पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा तेल घालायचा आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे तडकल्यानंतर यामध्ये 2 छोटे चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत. आता 1 मिनिटभर हे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आपण जे मुटके तयार करून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत. आता फुल फ्लेमवरती एक 2 ते 3 मिनिटे आपल्याला हे मुटके परतवून घ्यायचे आहेत. यामुळे काय होतं, मुटक्याला छान चव येते व मुटके थोडेसे क्रिस्पी असे होतात. एक 2-3 मिनिटे आता हे मुटके मी परतवून घेणार आहे. तर इथे मी हे मुटके परतवलेले आहेत. यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आहे. आता इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे. हे मुटके बनवून तयार आहेत. मुटक्यासोबत खाण्यासाठी इथे मी एका वाटीमध्ये सॉस घेतलेला आहे व साईडला मी थोडंसं दही घेतलेलं आहे. हे बाजरीचे गरमागरम मुटके थंडगार दह्यासोबतसुद्धा एकदम भन्नाट असे लागतात, तसेच सॉससोबतही खूप छान लागतात. लहान मुलांना शक्यतो सॉससोबत खायला जास्त आवडतात. तर अशा प्रकारे आपले हे गरमागरम बाजरीचे मुटके बनवून तयार झालेले आहेत. हे मुटके एकदम टेस्टी असे बनवून तयार झाले आहेत. तर आपली ही पहिली रेसिपी बनवून तयार झाली आहे. आता आपण दुसरी रेसिपी तयार करूया, ते म्हणजे बाजरीचे एकदम कुरकुरीत असे वडे. बाजरीचे वडे तयार करण्यासाठी ताटामध्ये इथे मी मोठा 1 कप बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा डाळीचं पीठ घालायचं आहे. तर डाळीचं पीठ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा धने पावडर घालायची आहे, तसेच 1 चमचा जिरे पावडर घालायची आहे.
अर्धा चमचा ओवा हातावरती क्रश करून घालायचा आहे. 1 चमचा हिरवी मिरची व लसूण याचा ठेचा घालायचा आहे. पाव चमचा हळद पावडर घालायची आहे. अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. लाल मिरची पावडर ऑप्शनल आहे, तुम्ही याऐवजी फक्त हिरवी मिरची वापरली तरीसुद्धा चालेल. 1 चमचा पांढरे तीळ घालायचे आहेत. तसेच यामध्ये आपल्याला 1 मोठा चमचा बारीक रवा घालायचा आहे. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर भरपूर सारी घाला, यामुळे टेस्ट छान येते. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. मध्यम असं आपल्याला हे पीठ मळायचं आहे, जास्त घट्टसर मळायचं नाही. हे बाजरीचे कुरकुरीत वडे तुम्ही अगदी प्रवासासाठी सुद्धा नेऊ शकता. हे वडे 2 ते 4 दिवस आरामात टिकतात व हे एकदम खुसखुशीत असे राहतात. आता इथे हे पीठ मी मळून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण याचे वडे तयार करायला घेऊया. इथे मी प्लेटमध्ये पांढरे तीळ घेतलेले आहेत व तेल घेतलेलं आहे. पोळपाटाला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तसेच तयार पिठाचा छोटासा गोळा घेतलेला आहे. याप्रमाणे थोडेसे तीळ लावून घ्यायचे आहेत आपल्याला या पिठाच्या गोळ्यावरती व हलक्या हाताने हा पिठाचा गोळा आपल्याला या पोळपाटावरती याप्रमाणे थापून घ्यायचा आहे. बाजरीचे वडे हे एकदम कुरकुरीत असे खाण्यासाठी छान लागतात, त्यामुळे इथे मी हे वडे पातळ असे थापून घेणार आहे. पातळ थापलेले वडे तेलामध्ये फुलत नाहीत, त्यामुळे काय होतात ते छान कुरकुरीत होतात. याप्रमाणे आपल्याला हे बाजरीचे वडे करायचे आहेत. आता इथे मी दुसरा सुद्धा वडा तयार करून तुम्हाला दाखवते. तुम्हाला जर सॉफ्ट वडे आवडत असतील तर तुम्ही हे वडे थापतेवेळी थोडेसे जाडसर असे थापा किंवा याप्रमाणे तुम्ही लाटण्याने लाटून तयार केले तरीसुद्धा चालतील. आता याचप्रमाणे आपण बाकीचे वडे तयार करूया. इथे मी थोडेसे वडे तयार करून घेतलेले आहेत. आता तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, यामध्ये आपण वडा सोडूया. आता आलटवून पलटवून याला लालसर रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. हे तीळ लावलेले खमंग व खुसखुशीत असे बाजरीचे वडे दह्यासोबत एकदम छान लागतात. आता इथे तुम्ही पाहू शकता हा वडा अजिबात फुललेला नाही, कारण हे वडे मी अगदी पातळ असे थापलेले आहेत. थोडेसे जाडसर थापले की वडे पुरीप्रमाणे छान टम्म फुगतात, परंतु ते मऊ पडतात. त्यामुळे इथे मला क्रिस्पी वडे तयार पाहिजे होते, त्यामुळे मी पातळ असे थापलेले आहेत. आता हा वडा आपला तयार आहे, आपण काढून घेऊया व दुसरे वडे याचप्रमाणे तळून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती छान हा वडा बनवून तयार झालेला आहे. आता दुसरे सुद्धा वडे मी याचप्रमाणे तळून घेणार आहे.
तर इथे मी बाजरीचे सर्व वडे तळून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी पातळ थापलेले वडे बिलकुल फुगले नाहीत, परंतु हे छान क्रिस्पी झालेले आहेत. तसेच थोडेसे जाडसर थापलेले वडे याप्रमाणे फुलतात, परंतु हे नंतर मऊ पडतात. त्यामुळे इथे मी कुरकुरीत असे पातळ थापून वडे तयार केलेले आहेत. आता हे बाजरीचे वडे दह्यासोबत एकदम छान लागतात. हे तीळ लावलेले बाजरीचे वडे तुम्ही 2 ते 4 दिवस आरामात खाऊ शकता. हे 2-4 दिवस छान टिकतात. प्रवासासाठी सुद्धा तुम्ही हे वडे तयार करून नेऊ शकता. तर अशा प्रकारे आपले हे एकदम खुसखुशीत असे बाजरीचे वडे बनवून तयार झालेले आहेत. हे वडे एकदम भन्नाट असे बनवून तयार झालेले होते. तर अशा प्रकारे आपल्या आजच्या या दोन्ही रेसिपीज बनवून तयार झालेल्या आहेत. या बाजरीच्या पिठाच्या दोन्ही रेसिपीज खूप भन्नाट अशा बनवून तयार झाल्या होत्या. तुम्ही या दोन्ही रेसिपीज नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडतील. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर मग आपण भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.